नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राजस्थानचे कृषी मंत्री किरोडीलाल मीना यांनी प्राण जाई पर वचन ना जाई असं म्हणत मंत्रिपदासह सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. जयपूरमध्ये एका कार्यक्रमात त्यांनी गुरुवारी ही घोषणा केली आहे. त्यामुळे भाजपासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. भाजप नेते किरोडीलाल मीना यांनी 10 दिवसांपूर्वीच मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. मात्र मुख्यमंत्री भजनलाल यांच्यासह पक्षातील नेत्यांकडून त्यांना राजीनामा मागे घेण्यासाठी विनंती केली होती. मीना यांनी माघार न घेता गुरुवारी राजीनामा दिल्याची अधिकृत घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीत मीना यांना दौसा मतदारसंघात पराभवाचा धक्का बसला. तसेच त्यांच्या प्रभाव क्षेत्रातही भाजपाच्या उमेदवारांचा पराभव झाला. निवडणुकीदरम्यान त्यांनी या भागात भाजपाचा पराभव झाला तर पदाचा राजीनामा देईन असे जाहीर केले होते. लोकसभेचा निकाल आल्यानंतर ते राजीनामा देणार याबाबत उलटसुलट चर्चा रंगल्या होत्या. निकालानंतर मीना यांनी दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे. विरोधी पक्षातील नेत्यांकडून त्यांच्यावर राजीनाम्याबाबत सातत्याने निशाणा साधला जात होता. अखेर त्यांनी पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिल्याचे स्पष्ट केले आहे. दरम्यान मीना यांनी राजीनामा दिला असला तरी अद्याप राज्यपालांनी राजीनामा स्वीकारलेला नाही. मीना यांनी एक्सवर पोस्ट करत प्राण जाईन पर वचन ना जाई असे म्हटले आहे. त्यामुळे आता ते माघार घेणार नाही हे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आता भाजप त्यांच्या बाबतीत काय निर्णय घेणार याबाबत उत्सुकता वाढली आहे. दरम्यान मीना हे राज्यसभेचे खासदार होते. विधानसभा निवडणुकीत सवाई माधोपुरामधून विजय मिळवल्यानंतर मीना यांना मंत्रिपद मिळाले होते. यापूर्वी दोनदा लोकसभेचे खासदार होते. तसेच आतापर्यंत 5 वेळी विधानसभा निवडणुकीत विजयी झाले आहेत. ते मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.